डूड, काय संबंधच नाही तुझा.
सुरुवातीला तू बाळासाहेब ठाकरेंच्या भेटीचा पण उल्लेख केला. कसं कसं होती एकदम भेट वगैरे तो?
माझे बाबा जे आहेत ना, ते बाळासाहेब ठाकरेंचे फॅन होते. मी लहानपणापासून आरशावर बाळासाहेब ठाकरेंचा फोटो बघितला. मला असं झालं होतं या माणसाला भेटायचं. मी जेव्हा भेटायला गेलो होतो ना, तेव्हा ते मातोश्रीवर गेलो होतो आम्ही सगळे, आणि ते आले आत, ते खालती त्यांची 2004, ते तेव्हा काहीतरी फंडिंग मिळत नव्हतं का राज्य शासनाला शिफारस करायची होती असं काहीतरी होतं.
किती साल?
ते आम्ही सगळ्यांच्या भेटी गेलो होतो ते काहीतरी समथिंग.
अनुदानचा वगैरे.
तेव्हा पण प्रॉब्लेम होता, म्हणजे तो तर काळच.
हा, तो अनुदानचा तो काळ होता, त्याच्यानंतर थिएटर्सचाही चालूच आहे.
तर ते भेटायला गेलो होतो आम्ही त्यांना. तर ते नेहमीसारखे आत आले. ते खाली ते त्यांची रूम आहे ना, ती बसायला मोठी खुर्ची आहे त्यांची. ते आल्यावर पहिल्यांदा त्यांनी बघितलं मला आणि त्यांनी ते तूच का रे तो काम केलेला वगैरे ते सगळं, त्यांचा आवाज अजूनही मला ते आठवतंय. आणि सगळं झाल्यावर त्यांनी पहिल्या गोष्टी विचारली की त्या मातोश्री कुठे आहे? त्यांनी आईला म्हणजे तुम्ही आधी बसा, आणि आई बसल्याशिवाय खुर्चीवर कोणीही बसलं नाही. माझी आई बसली, त्याच्यानंतर ते बसले, मग सगळे बाकीचे बसले.
<laughs>
आणि ऑरा, ओजी ऑरा, बाकी तू आयडिओलॉजी काय तुला पटेल, मेथडॉलॉजी नंतर, ऑरा काय असतो ना माणसाचा, मी आज मिस करतो खूप रे.
हम्म.
कोणाकडे ऑरा नाही तसा की ती व्यक्ती रूम मध्ये आल्यावरती तुला असं काहीतरी वाटतंय की अश्युअर्ड वाटतंय की हा माणूस संवाद साधायच्या लायकीचा आहे, माझ्या मला मी बोलतोय ना हा ऐकून घेईल.
हम्म.
ते वेगळंच आहे सगळं, म्हणजे खूपच भारी, म्हणजे अमेझिंग, खूपच भारी एक्सपिरियन्स. I hope की मला तेव्हा भारतीय राजकारणाबद्दल जास्त माहिती असतं तर मला कदाचित अजून हे आलं असतं, बट इन अ वे मला चांगलं पण वाटतं बरं झालं काही माहिती नव्हतं. <laughs> खूप कोर आणि रॉ एक्सपिरियन्स. त्यांना मी मांडीतच बसलो होतो त्यांच्या ऑलमोस्ट. त्यांनी अगदी खांद्यावर जर हातच टाकून ते हे केलं. तेव्हा मला माहिती असतं तर मी कदाचित ऑकवर्ड झालो असतो, काहीतरी झालं असतं, पण ग्रेट एक्सपिरियन्स.
एक लास्ट क्वेश्चन तुला, तुझा ड्रीम रोल काय आहे? असा तुला रोल करायचा आहे जो से ऑस्कर मिळेल किंवा काहीतरी?
परत अरे तुला माहिती आहे का <laughs> कोण बरं मध्ये काहीतरी ऑस्कर ऑस्कर
ऑस्कर नाही, ड्रीम रोल सांग तुला.
नाही नाही काहीतरी कोणीतरी मला विचारलं की ऑस्करचं तिकीट काढलंयस का तू का काय. आपण मराठी लोक पण ऑस्करच्या का मागे लागलोय मला काय कळत नाही रे. ती अकॅडमी आहे त्यांची एक, अकॅडमी अवॉर्ड म्हणतात ती त्यांची एक कुठली तरी अकॅडमी आहे.
अकॅडमी
पुण्यात 1760 अकॅडमी आहेत थिएटरच्या, तशी त्यांची एक अकॅडमी आहे. त्यांनी चढवून ठेवलंय सगळं, म्हणून आपण पण ऑस्कर. काय मी ऑस्करला गेलेलो नाही आहे, माझं मराठी पहिली फर्स्ट फिल्म मी बोलतोय, माझं बाकी सगळं जाऊ दे, माझं तेवढ्यासाठी विनवणी आहे, ज्यांना कोणाला ऑस्कर भारी वाटत असेल वाटू दे, मिळालं पण पाहिजे, तो प्रॉब्लेम नाहीये. जसं सगळे अवॉर्ड मिळाले पाहिजे, ऑस्कर पण मिळालं पाहिजे. You should definitely look towards की अरे मिळालं. पण ऑब्सेस्ड जे आहेत ना लोक, ऑस्करच पाहिजे.
म्हणजे असे आहेत की जे स्पेसिफिक ऑस्करसाठी फिल्म बनवतात खूप.
हो
होमबाउंड पण तसंच आहे.
असेल, I don't know. आणि नाही चांगला पण असेल, तो प्रॉब्लेम नाही. आणि परत माहितीये का ह्याच्यात परत मला असं वाटतं डिरेक्टर कोण आहे, ऍक्टर कोण आहे, सगळ्यात महत्वाचं काय तुझं माहित नाही कोणाला काही, आणि तो ऑस्करसाठीच. मला हे तफावत वाटते खूप. पण माझा काही ड्रीम रोल वगैरे काही नाही.
मला असं वाटतं, मला जर का गोष्ट सांगायला मिळत असेल, मला पाहिजे ती आणि मला पाहिजे तशी, तर सगळे रोल माझ्यासाठी ड्रीम रोल आहेत. मी रुमीचा जो रोल करतो तो माझ्यासाठी ड्रीम रोल आहे. आता मी उमर खय्यामवर एक छोटंसं लिहितोय. उमर खय्याम हा खूप भारी माणूस होता. तो पर्शियन सायंटिस्ट होता. 1000 वर्षापूर्वी झालेला सायंटिस्ट आहे. एका मुस्लिम कम्युनिटीत तो लोकांना बोंबलून सांगतोय की अहो थांबा, असं काही नाहीये, इथं सायन्स हे सगळं हे सायंटिफिकली फिरतंय, कोणी फिरवत नाहीये. तिथं लोक त्याचं ऐकायला ते 1000 वर्षापूर्वी पर्शियामध्ये मुसलमानांबरोबर त्याचं हे कॉन्फ्लिक्ट चाललेलं आहे.
हा.
तर तो ते आज तो सांगतोय, आज 1000 वर्ष लेटर मला ते दाखवायचं की तो लोकांना बोलून सांगतोय की अहो धर्म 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 थांबवा जरा, कमी करा. तर त्याला जो सपोर्ट, त्याला जे ऑपोजिशन झालं, त्याला प्रचंड लोकांनी हे केलं की हा वेडा झालाय, याला काय अक्कल नाही, हे नाही ते नाही. तर मला असं वाटतं की तो रोल करणं, त्याची गोष्ट सांगणं माझ्यासाठी ड्रीम रोल आहे. त्यामुळे ड्रीम रोल वगैरे मला नाही आहे. हे खूप कॉन्ट्राडिक्टरी आहे किंवा हे खूप बोरिंग पण वाटू शकेल, पण मला असं तर गोष्ट सांगायची आहे आणि मी जर का कन्व्हिन्स्ड आहे ती गोष्ट सांगायला, तर माझ्यासाठी तोच ड्रीम रोल आहे. मी जे आत्ता करतोय ते सगळं ड्रीम रोलच आहे माझ्यासाठी.
ठीक आहे Ashwin, thank you very much.
Thank you,
तू तुझा टाइम दिलास
धन्यवाद. खूप मजा आली.
and
आपण वेगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये भेटलो खूप, पण इथे बोलायला खूप मजा आली.
wish you all the best तुझ्या फ्युचर प्रोजेक्टसाठी.
Thank you, thanks a lot. तुमच्या पण Podcast ला खूप खूप शुभेच्छा. I hope की हे सगळ्यांपर्यंत पोहोचेल आणि हे ग्रो होईल channel.
Thank you, thank you very much.
Thanks a lot.